Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव तालुक्यातील जागजई येथे बेंबळा कॅनल प्रकल्पाचा बांध फुटल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान. पाण्याने शेतकऱ्यांच्या शेतीमधील कपास, तूर, सोयाबीन वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. बेंबळा प्रकल्पाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. गट नंबर 129 मधून बेंबळा कॅनलचा बांध फुटल्यामुळे नुकसान झालेले शेतकरी कुडमते, चांदेकर, मुन्ना सय्यद डफडे यांनी अधिकाऱ्याला फोन करून सांगितले, 2 वर्षापासून बांध फुटून आहे तरी नेहमी पाहणी करून जातात आणि उडवा उडवीचे उत्तर देऊन जातात. 2025 मध्ये सुद्धा जून महिन्यात मालाची नुकसान पाहून गेले आहे. गणेश राठोड यांनी प्रत्यक्ष पाहणी करून ज्यावेळेस सगळ्या शेतकऱ्याचे म्हणणे आहे की आमच्या मालाची नुकसान भरून देण्यात यावी. आधीच शेतकरी दुबार पेरणीच्या संकटात सापडला आहे. दुबार पेरणी करून बेंबळाच्या कॅनॉलचा बांध फुटल्यामुळे नुकसान भरून देण्यात यावी, अन्यथा शेतकरी उपोषणाला बसणार असल्याचे सांगितले. राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.